शहापूर विधानसभेमध्ये आज निर्णायक निकाल लागलेला आहे. महायुतीचे उमेदवार दौलत दरोडा यांचा विजय झालेला आहे. पुन्हा एकदा ते आमदार झालेले आहेत. काय तुमची प्रतिक्रिया?
आज लोकशाहीचा उत्सवाचा मोठा निर्णय लागलेला आहे. आमच्या शहापूर तालुक्याचे जो निर्णय लागला आहे याच्यामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आमचे तालुका अध्यक्ष आदरणीय जयवंतजी थोरात साहेब, महाराष्ट्र प्रदेशचे उपाध्यक्ष विनोदजी थोरात यांचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. पूर्ण तालुक्यामध्ये रिपाईने खूप मोठ्या मोलाचं सहकार्य आणि महायुतीमध्ये खूप जोरदार असं काम केलेलं आहे. त्याचा रिझल्ट आपण सर्व पाहत आहोत. आठवले साहेबांचं बाकी ते खरं ठरलं की जिथे महायुतीचा जास्तीत जास्त सीट येतील अशाप्रमाणे जवळजवळ महायुतीचे 126 सीट महाराष्ट्राच्या या इलेक्शनमध्ये निवडून आलेले आहे आणि जिथे आठवले साहेब असतात त्या साईडचं सरकार येतं हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे.
काय वाटतं एकंदरीत, फार वेगळं चित्र निर्माण झालं होतं, परंतु ते सगळं बाजूला होऊन दौलत दरोडांचा विजय होतो. नेमकी कोणती शक्ती यामागे असू शकते?
याच्यामध्ये स्वतः दौलत दरोडा साहेबांनी जे काम केलेलं आहे त्या कामाची पोचपावती, त्यानंतर लाडकी बहीण योजना, अशा विविध योजनांचं आणि ते स्वतः एक त्यांच्या वैयक्तिक जी त्यांचा जो स्वाभिमान आहे, त्यांची माणुसकी आहे, ही या गोष्टीसाठी खूप मोलाची ठरली असं मला वाटतं.